मॉर्निंग डोंबिवली. आज आहे वेडनेसडे. आज मी करतोय वर्क फ्रॉम होम. अरे पोळी कुठे गेली? आता होती, अभ्यास करत. आज ओवी कुठला पेपर आहे? सायन्स. बोलले झालाय का अभ्यास?
सायन्स. हो.
इकडे बघून बोला, मला तुमच्या चेहऱ्यावरून कळतं कॉन्फिडन्स. बघू झाला अभ्यास नक्की?
नक्की.
हा चला, लिहा लिहा. आंघोळ पण झाली?
हो.
क्या बात आहे. आजची चहा एकदम म्हणजे टेस्टी लागते ना, काय माहित नाही. प्रणिता, काय केलं आजच्या चहामध्ये?
हळदीचं पान टाकलं.
काय केलंय?
हळदीचं पान टाकलं.
मस्त लागते हळदीच्या पानाची.
ते आपण एकदा बबन गुरुजींकडे गेलो होतो ना, तेव्हा त्यांच्या मिसेसने अशी चहा बनवली होती.
हा,
मी त्यांना विचारलं होतं कसं बनवलं होतं.
मस्तच लागते, एकदम रिफ्रेशिंग चहा आहे हळदीच्या पानाची. हे नव्हतं माहित मला हळदीच्या पानाचं पण चहा बनतो. मला वाटलं ती
नाही, मी पण पहिल्यांदाच प्यायले होते तिकडे, तेव्हा त्यांना विचारलं होतं की काकी तुम्ही कसं बनवलं, मग त्यांनी सांगितलं.
मस्त. Thank you. जिमला जाऊन येतो. ऐका ना पर्यंत आज काहीतरी साधंच जेवण करा एकदम.
दाल खिचडी बनवते.
हा बेस्ट. आज सिम्पल नाही, चिकन नाही, आज सिम्पल खायचं मन करतंय है ना.
चिकन आणू नका म्हणून.
ही बघ, अरे ना खाल्लं ना लास्ट वीक एवढं पागल.
बाबा आले की बनेलच होतं.
बाबा आणेल की बनणारच आहे परत. चला मी येतो लगेच जिमला जाऊन.
फ्रायडेला बनवूया बस.
ॲक्च्युली काल मीच बोललेलो प्रणिताला की आज चिकन बनवूया घरी आहे तर, पण नंतर विचार केला भरपूर जास्त खाणं होतं आमचं चिकन, आणि कधीतरी असं व्हेज सिम्पल मेनू किंवा एक फक्त दाल खिचडी खूप बरी वाटते. तसं पण आता मग बाकी पप्पा मम्मी येतील उद्या, तर ते आल्यानंतर नॉनव्हेज होतच घरी, सगळे असताना ठीक आहे. तर जातो आणि वर्कआउट करतो थोडा, कार्डिओच आज पण कार्डिओ. चला चला वर्कआउट. जय श्रीराम. ओके झालं वर्कआउट. मी एक गोष्ट नोटीस केली, मी माझ्या चेहऱ्यावरची चरबी जरा जास्तीच वाढली. आणि ॲक्च्युली मला रिझन पण माहिती आहे, कारण मी मे महिन्यात गावी गेलेलो तेव्हापासून मी सगळं परत खाणं चालू केलं. जेवण, बाहेरचं खाणं, शुगर सगळं चालू केलं आणि तेव्हापासून ती चरबी वाढली. सो आता परत कंट्रोलमध्ये आणायचं आहे. सो आजपासूनच असं प्रण घेतो आहे की ॲटलिस्ट गणपतीपर्यंत तरी नो शुगर. म्हणजे जेव्हा मी शुगर बोलतो, मी डायरेक्ट शुगर बोलतो आहे, म्हणजे साखर किंवा स्वीट्स नाही खाणार. परत कंट्रोलमध्ये यायचं, खूपच वाढले. सो गणपतीपर्यंत ह्यासाठी बोलतोय कारण गणपतीत मोदक तर खायचे गणपती बाप्पा बरोबर. सो गणपतीपर्यंत, त्याच्यानंतर पाहिजे तर परत कंटिन्यू करू, पण तोपर्यंत जरा हे कमी केलं पाहिजे. आजपासून नवीन प्रण, गणपतीपर्यंत नो स्वीट्स.
चहामध्ये गूळ पण नाही घालणार मग.
हां चालेल मला, कारण आता मी नोटीस केलं माझ्या चेहऱ्यावरची चरबी परत वाढली आहे, सूज वाढली है ना होय. सो आता
सर्व मी पण नाही खाणार मग सर्व.
Complete no sugar.
बाहेरचं पण बंद करा.
बाहेरचा तर मी
भजी, वडे.
ते ऍक्च्युली हा, कारण मी हा, कारण कसं झालं, मला हे कळलं की आपण मे महिन्यात गावी गेलो आणि त्याच्यानंतर सगळं सोडलं ना, त्याच्या आधीपर्यंत चांगलं कंट्रोलमध्ये होतं.
समोसे. तुम्ही एक एक पण तर खात नाही ना, प्रॉब्लेम आहे.
ही पण आपल्याबरोबर करत होते ओवी, है ना?
ती तर अजून पण खाते ती.
I am ready.
अरे ती कराटेला जाते, ती जाळते बरोबर.
I am ready Ovi. हा ना, ठीक आहे. नो शुगर
मी खाऊ शकते ना? मी खाऊ शकते ना?
तुम्ही खाऊ शकता, तुम्ही उलट खायचं, तुम्हाला गरज आहे.
तुम्ही खाऊ शकता. ओके, तर no sugar at least until Ganpati, कारण गणपतीत तर मोदक खायचेच आहेत.
बर्थडेलाच गणपती आहे ना.
हा, आणि बड्डेला तर त्या दिवशी थोडं तर खाईना, त्याच्या पुढे कंटिन्यू करायचं नाही काय बघू, पण ॲटलिस्ट गणपतीपर्यंत स्ट्रिक्ट. कारण मी बघतोय मला आता दम लागायला लागलाय, परत वजन वाढलं, वय पण वाढलंय ॲक्च्युली, वयाबरोबर सगळं कंट्रोल.
वय वाढलंय. या वर्षीचं एज सांगू तुम्ही किती वर्ष?
ए no disclosure of age please.
Hello.
चला, okay, done, deal deal, ए डील.
पप्पा, नाही नाही नाही, मी कराटेला जाते.
नाही नाही, ती खाऊ शकते, ती खाऊ शकते.
पण डील तर करू शकते.
तुम्ही जास्ती खाता बाहेर, मी कमी खाते.
नाही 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 नाही, ओवीचं काय नाही, ती खाईल.
I have a limit.
Oh my God, पण अरे थोडं तरी डील.
नाही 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 नाही, ती नाही, नो नो नो, नाही, तिला खायचंय, तिला खाऊ दे.
ए तिने हात केलेला पुढे. Deal Ovi, deal Ovi, deal, come on.
नाही, तिला जबरदस्ती नाही.
नाही बघ,
अरे तुम्ही खा, आपण डील की आपण ट्राय करायचं, बाहेरचं कमी खायचं. हे बघ, हिचं बघ, हिचे चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन कमी झाले.
ते लॉलीपॉप अडकला ना.
अरे घरी खाऊया ना. Deal, come on Ovi, karate. नाही, लवकर लवकर लवकर.
कराटे कराटेला जाते ना. नाही नाही, नो डील, नो डील.
ओ नो, हा हात खाली खाली जायच्या आधी लवकर डील करा, खाली जायच्या आधी लवकर डील करा, लवकर. Missed it. चालेल, चला आपण प्रयत्न करू. ओके, ची लिस्ट चेक केली ना?
चेक केली आहे, करू का एकदा चेक करू?
नको,
तुझा एक्स्ट्रा तर काही टाकला नाही आहे मी यावेळेस.
ठीक आहे.
ती कोकोनट पावडर काढून टाका, कारण की मग ते काय बनवायचं नाही ना.
Coconut powder delete.
आणि ते इयरबड्स टाका, तुम्हाला इयरबड हवे होते ना.
पप्पा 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 पप्पा, कुरकुरे पण ऍड केले त्याच्यात.
नको नको, एरिया बस.
हे एक पाकिट जाऊ दे रे तिला, काय ते काही नाही तिच्यासाठी अजून.
कुरकुरे कशाला? ठीक आहे. तर बिल झालंय या महिन्याचं डीमार्टचं 3546. हेच जर आम्ही तिथे जाऊन घेतो तर किती बिल होतं?
कमी झालं. 6, 6.5, 7.25 हजार पण झालं होतं इकडे.
6,000, 7,000. हे बरं आहे घरच्या घरी मागवायचं.
आणि दो, आणि दो.
चला ऑर्डर करून टाकते.
Essential for breathing. Water is essential for hydration. Sunlight is essential for plants to make their own food.
Very good.
क्या बात है.
How do living things
pass pass pass, बदल रे बदल रे. नाश्ता कांदे पोहे. चला हे खाऊया, मग ओवीला शाळेत सोडायला जायचंय. ही आमच्या ओवीची क्रिएटिव्हिटी. हे नाही, हे तर आम्ही ते वसईला गेलेलो त्या हॉटेलचं नाव आहे. आणि आता ह्याच्या मागे बघा तिने येडीने काय बनवलंय हे बघा. हे कोण आहे हे?
हे तुम्ही
दात तुमच्यासारखे आहेत पण.
हट, तुमचे दात बाहेर आहे, एवढे दात बाहेर करून होतं ना, ह्याच्यासाठी 2 दिला.
चांगलं बनवलंय पण. जा घेऊन जा.
हा बघा.
हे स्कूलमध्ये घेऊन जा पेपर लिहिताना, मग तुम्हाला सगळं फुल मार्क्स येणार. जा. तर आम्ही आता निघतोय ओवीला शाळेत सोडायला. I hope ओवी आजचा पेपर चांगला लिहेल.
प्लीज गाय बैल घेऊन येऊ नका कुठे.
आणि ओवीने माझी जी बॅग फाडली आहे तिला दिली
ए तुम्ही फाटकी मला दिली तुम्ही बॅग.
ती शिवायला आणि बाकीचे थोडं थोडं काम आहे ते करायला. चला,
हा, मला फाटकी बॅग दिली, खाली फाटलेली होती.
पडायच्या आधी पोचलो आम्ही. अरे उघडला हा प्रणिता, ए थांबा, गेली, बाय. थांबलो इथे फडके रोड जवळ आणि प्रणिता गेली आत तिकडे. हिना ट्रेलर आली प्रणिता मॅडम. ए चला लवकर. मी आता उंदरासाठी पिंजरा घेतलाय घरातून, तसा जाईल का?
मला नको विचारू, मला ती घाण घरात नाही पाहिजे.
पाऊस चालू झालाय जोराचा, म्हणून आम्ही थांबलोय. कुठे? छत्रपती शिवाजी महाराज चौकात. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
सनी आम्ही असे उभे आहे, छत्री खाली आहे का? त्याच्यात बायकोनी छत्री धरली आहे. वा वा वा. आवारा हूं,
प्यार हुआ ते गाणं आहे, ते कोणतं पण गाणं गाऊ.
इकरार. अच्छा, हा ना, ऍक्च्युली ते गाणं बघितलं, गाण्याची पण समज नाही कसं होईल माझं.
कसं मी लग्न केलं विचार करा आता.
हा बाईक मध्ये स्पेअर जुना रेनकोट होता, तो घातला आणि निघालो, पण पाऊस थांबत नव्हता. आता इकडे आमच्या फॅमिली वाल्याकडे आलो.
ग्लास आहे.
आज काय हे जुनी ऑफर आहे ती.
ग्लास.
सर गणेश चाय पावडर. चला आता बॅग आहे ना, बॅग अर्जंट नाही ना, शाळेनंतर पाहिजे ना,
शनिवारी हवी आहे.
शनिवारी आहे मग ठीक आहे, तेव्हा शिवू आपण नंतर. चला आता घरी जाऊ, मला भूक,
शनिवारी शाळा आहे माहितीये का, परीक्षेनंतर.
हा पण भूक लागली मला, तर झोप पण येते. चला तर फायनली आम्ही घरी पोहोचलोय आता मस्त. तर आता मस्त जेवणार, खिचडी केली आहे, दाल खिचडी केली आहे आणि मग झोपणार एक तास. आणि मग कारण संध्याकाळी ऑफिससाठी लॉग इन करायचंय. आणि हा उंदराचा रॅट आणलाय, उंदराचा रॅट आणलाय बोललो मी. उंदरासाठी केज आणलाय, तो लावायचा आहे, तो लावून घेऊया. त्याला आपण बोलूया आणि पकडूया. तर हे आहे आजचं जेवण, टेस्टी हॉटेल स्टाईल दाल खिचडी. काय करताय, जेवा ना.
मम्मीचा फोन आलेला.
अच्छा करून घ्या.
दुसरी
मस्त लागतंय कधी कधी सिंपल असं जेवण, दाल खिचडी मजाच येते खायला. आणि बाहेर पाऊस पडतोय तर गरमागरम खिचडी, वेगळाच तडका. काय ते बघू.
आधीपासून बघा.
अरे जीविका ही भरपूर दिवस दिसली नाही. बड्डे तिचा मग?
नाही, असं तिचं 9 फेब्रुवारीला असतं बर्थडे,
अच्छा मग हे काय आहे?
अॅनिव्हर्सरी आहे.
अरे वा, कशी तिथे चप्पल बिप्पल घालू नये कोल्हापुरी. स्टायलिश बसली आहे.
अच्छा, यांची अॅनिव्हर्सरी आहे, चांगलं आहे. हॅपी अॅनिव्हर्सरी टू जीविकाचे पप्पा आणि जीविकाची मम्मी. <laughs> I hope ते व्हिडिओ बघतील. ओके, तर माझं जेवण झालंय. आता उंदरासाठी पिंजरा लावायचा होता, तो तेच रात्री लावायचा होता.
रात्री लावायचा आता नाही.
स्वतः मी झोपतो आणि झोपेत प्लॅन करतो की कसा लावायचा आहे. Good evening. मला ॲक्च्युली उठल्या उठल्या आता काम आहे. हे ओवीचा PT uniform आहे, तो थोडा विरला आहे, नवीन घेतला आणि सो तो रिप्लेस करायला चाललोय शाळेतच. दोन दोन वेळाच घातला असेल ओवीने. तर ते रिप्लेसमेंटसाठी जायचं आणि मग आल्यावर भरपूर साऱ्या मीटिंग्स आहेत. ओके, तो युनिफॉर्म रिप्लेस केलेला आहे, लगेच झालं काम. मला आधी वाटलं ते बघतील, चेक करतील, पण काय नाही, लगेच रिप्लेस केला. आता जातो घरी. आता बॅक टू बॅक मीटिंग्स आहेत माझ्या, उठायला सुद्धा मिळणार नाहीये. आता मी थांबलोय पेट्रोल भरायला, साफ संपलंय. ओके, सो मी घरी आलोय आता. ॲक्च्युली चहा प्यायला जाणार होतो, पण नंतर लक्षात आलं आपण प्रण घेतलाय सकाळीच की शुगर खायची नाही आहे, शुगर सोडली आहे. सो मी आता ब्लॅक कॉफी पितोय. हे एक चांगलं ऑल्टरनेटिव्ह आहे फ्रेश व्हायसाठी. चहा सोडणं थोडं मुश्किलच आहे ना. कसा गेला आजचा पेपर रे?
चांगला गेला, चांगला गेला.
खरं सांगा. मग मम्मी का चिडली होती?
अरे, नंबर मी उलटे पुलटे लिहिले होते.
मग मार्क कशाला मिळणार आहेत? वर खाली केलं तर? टीचरचं काम आहे.
काय?
फर्स्ट क्वेश्चनचा आन्सर मी थर्डला लिहिलंय. Give me marks. जाऊ दे, चल, होत आहे. फर्स्ट टाइम युनिट टेस्ट देताय ना तुम्ही, मग चालतंय. हे काय आहे आज? काय उद्या काय आता?
English.
English. Best of luck. दोनच पेपर राहिले ना उद्या परवा?
हा.
व्हेरी गुड, चला कंटिन्यू. काय खाल्लं का? का?
झोपले होते म्हणून. आधी मी पोहे आणि काय हा गाठ्या खाल्ला, आता माहित नाही. हा, मम्मी लाडू बनवून देते मला.
Okay, back to back back to back meeting झाल्या. किती वाजले? 8:45. आत्ता फ्री झालोय मी. आता जेवतो आणि अजून तो Rat Trap लावायचा आहे. ओवी लावणार आहे Rat Trap. ओवी लावणार?
I will try.
I will try ना, ओवीला शिकवतो. ओके, पण त्याचा याय जायचा रस्ता माहिती पाहिजे, मग तिथेच लावलं पाहिजे. कुठे येतो तो?
मला वाटतं वरतून येतो किंवा तो ह्याच्यातून येत असेल तिकडून. होल आहे ना खाली.
तिकडून वरून येतो तो, पण तो इथे त्या दिवशी होता कोपऱ्यात.
तुम्ही कधी बघितला?
तुम्ही बोलले ते बोलताय मी.
कुठे कोपऱ्यात?
तिकडे खाली फ्रीजच्या इकडे.
फ्रीजच्या इकडे तो कटलेट टाकून गेला होता डस्टबिन मध्ये.
सो आता त्याचं पकडायचं मिशन थोडा वेळा चालवणार आहे. पहिले पेट पूजा, फिर काम दुजा. <laughs> पेट पूजा, जेवायचं म्हणजे.
पेटपूजा म्हणजे? अच्छा. हा.
ठीक आहे, तर जेवतो आणि मग कसा Rat Trap लावायचा तो मग बहुतेक लोकांना येत असेल, पण मी पहिल्यांदा लावतोय. सो Rat Trap लावीन.
पप्पा, मला पण ट्राय करायचंय.
ओके, चालेल. आणि होप काय मूषकराज पकडले जातील. I hope त्यांना आपण मानाने सोडणार आहे. काय त्याच्यात आपण मारणार नाही त्यांना.
हा पकडणार आहे आणि फक्त त्यांना सोडणार आहे. ठीक आहे. 52 चाळीत एवढा कोण जाणार आहे? ही काय पण बोलतोय, खाली सोडणार मी नाही. चला बाय.
खाली नको तू येईल परत.
आज संध्याकाळी पण दाल खिचडीच आहे आणि आज तोंडाला फक्त आळूवडी आहे. ओवी पण तेच खाते. काय झालं? ए बोला, काय झालं? काहीतरी आहे मनात.
काय नाही
बोला बोला बोला, ए बोला ना प्लीज प्लीज ओवी.
नाही, सिक्रेट आहे माझं.
ए असं नाही, सिक्रेट नाही, असं प्लीज प्लीज.
माझं सिक्रेट आहे, पण माझं सिक्रेट आहे. नाही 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 नाही
काय झालं? प्रणिता विचार, प्रणिता विचारा तिला काय, ती हसलीच एकदम
काय ग?
काय नाही काय नाही, माझं सिक्रेट आहे, माझं आहे.
खुदकन हसते. खरं सांगा. नाही बोला बोला. अरे प्लीज, आपले व्ह्युअर्स बघतात, त्यांना ऐकायला आवडेल तुमचं सिक्रेट. बोला बोला. काय काय झालं?
अळूवडी आवडतं पण
नाही आवडत? आवडते पण मम्मीने जबरदस्ती केली.
गरम गरम जेवण देते मी, किंमत नाही.
मी घेऊ एक घेतो मी एक. ही रडू झालं तिला, तिला ते डोळे भरून आले, तिला नाही खायचं. एक घे, ए बघ, एक घेतो मी. तुम्हाला नाही आवडत ना? ठीक आहे, it's okay. रडू नका, रडू नका. खाताना रडायचं नाही. खा, हा बिंदास. Control control. अरे बापरे, तिला आवडेल जळत. हा एक आहे का, ती पण घेऊ. हा खिचडी खा, खिचडी. ओके. अरे हसायचं. हा व्हेरी गुड. आळूवडी तिला आवडत नाही रे, आवडत नाही. ही बहीण उचलली इकडून, मी खाल्ली असती.
अजून 4 फ्राय होत आहे.
अच्छा 4 फ्राय होता, मी खाईन. ठीक आहे, आपल्याला आता लवकर लवकर जेव्हा आपल्याला आता Rat Trap लावायचं. ओके चलो.
मांजर का नाही घेतली?
ए चुप रे मांजर. ठीक आहे, ओके चला जेवा.
कुत्रा.
तर ही आहे आळूवडी आणि आम्ही पिंजऱ्यात आळूवडीच लावणार आहे. त्याला पण कळू दे ना मी काय काय खातो.
नको हो ना, उद्यापासून डबा नाही मिळणार तुम्हाला.
ए अरे जोक आहे यार.
नाही नाही, I took offence.
अरे यार,
नाही, उद्यापासून डबा नाही, नाश्ता बाहेर ठेवायचा नाही द्या तुम्हाला.
मम्मी मम्मी तुम्ही मस्करीची कुस्करी नको करू.
अरे जसं म्हणजे त्याला, अरे मला तुम्ही मला वाक्य कंप्लीट नाही करू.
मला ऐकायचंच नाही पुढचं.
ऐका ना, आवडेल बघा.
मला नाही ऐकायचं. नाही, मला नाही ऐकायचं. मला नाही ऐकायचं.
मम्मी
मग मिस केलं तुम्ही. आता चांगलं बोलणार होतो मी काहीतरी.
आता उंदराच्या कानात सांगा उद्या तो असं गेलं असं ना.
नको मस्करीची कुस्करी करू.
अरे मी सांगू मी काय बोलणार होतो ते ऐकतच नाही. मी बोलणार त्याला पण कळू दे ना मी किती चमचमीत जेवण जेवतो ते.
ते तुम्ही पहिलेच बोलले असं, तुम्हाला ते बोलायचं असतं ना, ते तुम्हाला ते बोलायचं असतं ना, ते पहिलेच बोलले.
ए ऐक ना, असं बोलणार होतो की नाही मी, त्याला पण कळू दे किती. ए तसं थांबा, एकदम अलगद लावायचं ते. लागलं पण कसं लागलं.
बघू.
चुप.
तुम्ही असं बोलले ना मला आणि माझ्या जेवणाला, तुम्ही मला आणि माझ्या जेवणाला असं बोलले ना म्हणून.
ऐक लागलं ते मला. अरे जेवणाला एक मिनिट थांबा.
मी असं नाही बोलले तरी मी सेफ राहिली.
नाही पहिले,
मम्मीचं जेवण चांगलं असतं.
एवढं पोट फुटेपर्यंत खाता आणि असं नाव ठेवता नंतर जेवणाला.
अरे तुम्ही चुप रे.
ओके, हा पिंजरा लागलेला आहे. ऍक्च्युली ना हे एकदम असं ठेवायचं असतं, एकदम असं कोपरा. ई लगा है ट्रॅप. ते असं सरको ही पण ना अशी
एक मिनिट,
हॉटेलमध्ये आले जेवायला.
बघ ना काय.
मग त्यांना सांगा, त्यांनी इथे ठेवलं होतं, मला नाही ठेवायला दिलं.
तुम्हाला पण तेच आहे, तुम्हाला पण तेच लागू आहे. आवाज कमी होईल.
आता हे लागले ट्रॅप. आता आपण ठेवू किचन मध्ये, फ्रीजच्या बाजूला.
किचन मध्ये नको, फ्रीजच्या बाजूला भिंतीकडे सरकवून ठेवा. भिंतीला लावून ठेवा, त्याची भिंती भिंतीने जातं ना ते.
जो असा असा येतो ना. तर इथे फ्रीजच्या बाजूला आपला ट्रॅप ठेवलेला आहे.
केज येतो.
ट्रॅप रॅट केज काय
रॅट ट्रॅप, ते स्टिकी ट्रॅप्स असतात ना ते असतात.
ते जे काय ट्रॅप म्हणतात कुठलेही
ते एकदम कोपऱ्यावर लावलं तू काय निघून जाईल नंतर तिथे घाण घाण करून जाईल.
नाही निघणार ते सोडा.
मला परत डबल साफ करायला.
मला जास्त भीती वाटते की मुंगे नाही आला पाहिजे.
मुंग्या ना आपल्या घरात.
नाही ना? ठीक आहे, चला.
ते उंदीर पण सगळे ते बांबू लावलेत ना बाहेर, त्याच्यामुळे येतात.
हो ना,
ते समोरच्या भाभीकडे पण येतात, मी विचारलं.
अब तुझे पता चलेगा कैसी मौत, मौत तो नहीं आएगी पर.
मौत मग डबा नाही मिळेल, तुझी मौत होईल तुमची, तेव्हा तेव्हा कळेल तुम्हाला. हा, ज्या लोकांनी दत्तक घेतलं ना ऑफिसमध्ये तुम्हाला, त्यांना बोला तुम्हाला खायला घालायला.
हे काय फालतूगिरी आहे रे. होय, मी काय बोलणार होतो माहिती आहे ना? मी बोलणार होतो की माझी बायको एवढी चमचमीत जेवण मला घालते तस आज तू नशीबवान आहेस, आज तू नशीबवान आहे की तू खाऊन अडकणार आहेस त्याच्यात, जसा मी अडकलो असं बोलायचंय रे बायको.
मग उद्यापासून नाही नाही नाही, मला नाही ऐकायचंय. उद्यापासून नाही मिळणार तुम्हाला, जा.
ही मुद्दा मला हसून हसून जोक मोठा करते इकडे.
मध्ये नको घेऊ मला तुम्ही.
ए लई शाणी
ratsolution साठी मग तुम्ही मला मध्ये घेता.
कशी हलकट आहे रे. नाही तेव्हा ती बाप रे. शेवटी ते आहेत ना, शेवटी मम्मीचीच ना. जाऊ दे, चल मी व्लॉग एंड करतो आता. मी व्लॉग एंड करणार होतो ना.
घेते पण.
तर ट्रॅप लागलेला आहे.
नो डबा, नो डबा, नो डबा, नो डबा, नो डबा.
ए चुप. तर ट्रॅप लागलेला आहे आणि I hope मूषकराज त्याच्यात अडकतील आणि आम्ही मानासहित त्यांना या घराच्या बाहेर सोडू. तर I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक.
आणि तुमच्याकडे कोणता डब्याच्या सर्व्हिसचा नंबर असेल तर कृपया कमेंट्स मध्ये द्या, कारण की
लगेच ऑफेंड होते यार ही, लगेच ऑफेंड होते,
मम्मी नको.
उद्यापासून यांना डबा मिळणार नाहीये.
लगेच ऑफेंड होते यार. छे. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल.
saglachinmarathi.
तोपर्यंत.
मी ओवी सावंत तुमची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.